तुला कोण आहे का लाईव्हला? कमेंट, सॉरी, कॅप्शन तर थोडं वेगळंच टाकलेलं आहे. आता बघू कोण येतंय का नाही. अजून सुट्टी वगैरे तर नाही झालेली. पहिलेच पाच दहा मिनिट, दहा पंधरा मिनिटात अजून आहे थोडा वेळ. म्हटलं चला सगळ्यांसोबत थोडा वेळ. झिरोच आहेत लाईव्हला अजून तर, झिरो झिरो. एक मिनिट झाला, अजून झिरोच. काय झालंय काय लाईव्हला कळलं ना. कधी कधी असं होतं की आपण लाईव्हला येतोय, होतं ते प्रॉब्लेम होतो. कधी लाईव्हला तर पब्लिक दिसत नाही, पण काय बघत असतं त्याच्यामुळं. आता काय अजून तर शून्य एक. ओके, म्हणजे जॉईन व्हायला लागले माझं. अजून तर ऑफिसमध्येच आहे मी, अजून सुट्टी वगैरे काही झालेली नाही. थोडा वेळ जायचं आता. चला, कोण येते अजून लाईव्हला आपल्या? जे जॉईन होणार आहे त्यांनी नक्कीच यायचं आणि छान कमेंट करायची, सबस्क्राईब करायचे चॅनलला, लाईक पण करायचे. असं नाही की थोडंच. एकच कसं काय गड्या? बहुतेक डबल एकदा लाईव्हला यावं वाटतं लाईव्ह, म्हणजे कट करून एकदा लाईव्ह स्ट्रीम एंड करून परत एकदा यावं लागतं का काय? कारण असं कधीच होत नाही की दोन मिनटं झाली पण लाईव्हला कोणीच नाही. एकच जण आहे फक्त. काय प्रॉब्लेम झाला का काय बघू. अजून एक मिनटं वाट, तीन मिनटापर्यंत वाट बघू. परत नंतर मग लाईव्हची वेट करू. कारण असं तर नाही होत की आपला लाईव्ह लावले आणि कोणीच नाही, असं नाही होत.
ते पिंक काय लावलं का समोर?
तीन आपला तीन तर आलं म्हणायचं. तीन तीन शून्य डायरेक्टली. चला, एकदा लाईव्ह स्ट्रीम एंड करून परत एकदा येतो. दोन.
आई.
दोनच आहेत, काहीतरी प्रॉब्लेम आहे वाटतं. परत तीन, दोन तीन दोन तीन, काहीतरी प्रॉब्लेम आहे लाईव्हचा. लाईव्ह स्ट्रीम एंड करून परत एकदा येतो लाईव्हला मी, कारण असं होत नाही की लाईव्हला आलो पब्लिक नाही. ओके, भेटू नेक्स्ट परत एकदा. एंड करतो.